नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. मार्केटने आज सगळ्यांना निराश केलं. सगळ्यांना असं वाटलं होतं की Reliance, H D F C bank, I C I C I bank यांचे रिझल्ट चांगले आले, पण मी सांगितलं होतं की रिझल्ट यांचे सो सो आलेले आहे. Okay, H D F C bank सोडलं तर I C I C I बँकेने सुद्धा निराश केलं होतं. त्यानंतर रिलायन्सने सुद्धा निराश केलेलं होतं. ओके, पण आपले बरेच प्रेक्षक आहेत ज्यांनी असं मला सांगितलं होतं की रिझल्ट खूप चांगले आलेले आहेत, मार्केटवरती जाईल. होप सो, मी त्या होपमध्ये होतो. जसं प्री ओपनिंगला आज सकाळी दिसलं की मार्केट दोनशे पॉईंट वरती ओपन होण्याची शक्यता दिसते, पण जसं जसं प्री ओपन सेशन संपत आलं नऊ आठ पर्यंत, तेव्हा असं कळलं की market flat to negative open होईल. जसं मी बोललो होतो, चाळीस एक्केचाळीस पॉईंट Nifty मायनसमध्ये ओपन झाली आणि त्यानंतर तिथनं सेलिंग वाढत गेली, सेलिंग प्रेशर वाढत गेलं, मार्केटमध्ये दबाव वाढत गेला. आपण बोललो होतो की Nifty ने पंचवीस पाचशे वाचवणं फार गरजेचं आहे. पंचवीस पाचशेच्या खाली गेली, चारशे चौऱ्याण्णवचा लो मारला आणि तिथनं एक पुलबॅक आला, सहाशे त्रेपन्नचा हाय मारला आणि क्लोज होता होता पाचशे पंच्याऐंशीला बंद झाली. जवळजवळ कालच्या क्लोजिंगपासून एकशे आठ पॉईंट खाली. आपल्याला हे काय इंडिकेट करतंय? Reliance, H D F C bank, I C I C I bank यांचे रिझल्ट सो सो होते. विप्रोने सुद्धा निराश केलं. असं वाटलं होतं आपल्याला की इंडियन रुपी, त्याच्यानंतर I T sector आपल्याला सपोर्ट करेल, जेणेकरून मार्केटमध्ये आपल्याला बाईंग बघायला मिळेल, पण त्यांनी सुद्धा निराश केलं. त्याचं कारण होतं विप्रोचा रिझल्ट. एडीआर मी तुम्हाला सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की एडीआर जवळजवळ सेवन पर्सेंट मायनस आहे. त्याचा इम्पॅक्ट आज आपल्याला इकडे बघायला मिळाला. जसं गॅप डाऊन ओपन झाला विप्रो, तसंच टी सी एस हा सुद्धा खाली आला, इन्फी सुद्धा खाली आला. ओके, तर सगळीकडनं आपल्याला प्रेशर माउंट होताना बघायला मिळालं मार्केटवरती. आता Fii एसनी आज काय ऍक्टिव्हिटी केली, Dii एसनी काय केलंय, ओके, उद्या आपलं मार्केट कसं राहील, Trump साहेबांकडनं काही न्यूज आहेत का? आपण उद्या मंगळवार Nifty ची एक्सपायरी आहे, तर आपण उद्या काय स्ट्रॅटेजी प्लॅन करायला पाहिजे, ओव्हरऑल ब्रॉडर मार्केट काय सांगतायत, आजचा ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो काय म्हणतोय, टॉप गेनर्स टॉप लुजर्स कोणते, हे आपण सगळं बघणार आहोत. आणि उद्यासाठी महत्त्वाच्या सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवल कोणत्या, ज्यावरती आपण उद्या Nifty च्या एक्सपायरीला काम केलं पाहिजे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. एक विनंती आपल्याला व्हिडिओ सुरू करण्याआधी सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. स्किप करून बघितलं तर तुमचे मुद्दे मिस होतील आणि न्यूज आणि महत्त्वाची माहिती जर मिस झाली तर तुम्हाला उद्या कदाचित अडचण येऊ शकते मार्केटमध्ये ट्रेड घेताना. ओके, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, सगळी महत्त्वाची माहिती आहे आणि एकमेकांना लिंक आहे. माझा थोडक्यात परिचय करून देतो. माझं नाव मयूर आहे. मी गेल्या दहा वर्षापासून स्टॉक मार्केटमध्ये ऍक्टिव्ह आहे, काम करतोय, छोटा इन्व्हेस्टर आहे.
ट्रेडर आहे आणि ट्रेनर सुद्धा आहे. मित्रांनो, माझं एक स्वप्न आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत एक लाख मराठी बांधवांना साक्षर करायचं आहे, त्यांना दाखवायचं आहे, शिकवायचं आहे की स्टॉक मार्केटमध्ये आपण जर योग्यरित्याने योग्यरित्या अभ्यास केला, आपण स्टॉक मार्केट जर शिकलो, तर आपण नक्की स्टॉक मार्केटमधनं पैशाला पैसा वाढवू शकतो, पैशाने पैसा कमवू शकतो. रिस्क आहे, रिस्क कुठे नाही आहे. डे टू डे लाईफमध्ये सुद्धा रिस्क आहे, पण आपण जर रिस्क घेणारच नाही तर पैसा कसा मिळणार, पैसा बनणार कसा? दुसऱ्याच्या आधी पैसा देऊन नुकसानच होतं. त्यामुळे स्वतः अभ्यास करा, स्वतः शिका आणि स्वतःचे फायनान्शियल डिसिजन स्वतः घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आधी आपण बघूया की आजचे ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो काय म्हणतायत, टॉप फाईव्ह गेनर्स आणि टॉप फाईव्ह लुझर्स कोणते. तर बघा, Nifty ने आज होल्ड केलाय पाचशेचा लो, सहा पॉईंट खाली आला, नंतर चांगला पुलबॅक दिला, सहाशे त्रेपन्न हाय मारला. बंद होताना Nifty पाचशे पंच्याऐंशीला बंद झाली, एकशे आठ पॉईंट खाली. ओके, ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो बघा तुम्ही, तेवीसशे पंधरा कंपन्या पडत होत्या, त्याच्या अगेन्स्टमध्ये आठशे एकाहत्तर कंपन्या वाढत होत्या. ओके, तर आता बघूया आपण, हा झाला advance decline ratio. Top five gainers, Indigo. हालाकी इंडिगोची न्यूज होती की इंडिगोला पेनल्टी लावली आहे डीजीसीएने बावीस करोडची, त्याच्यानंतर सुद्धा चार टक्के हा स्टॉक वाढलाय. ओके, तर याचं वाढण्याचं मागचं कारण काय मी तुम्हाला सांगतो. बुधवारी म्हणजे परवा इंडिगोचा रिझल्ट येणार आहे, क्वार्टरली क्वार्टर थ्रीचा रिझल्ट येणार आहे. तर ही प्री रिझल्ट बाईंग आहे ही याच्यामध्ये. ओके, तर त्याच्यानंतर टेक महिंद्रा आहे. टेक महिंद्राचा रिझल्ट चांगला आला. टेक महिंद्रा जवळजवळ सव्वा दोन टक्क्याच्या वर वाढलाय. हिंदुस्तान युनिलिव्हर, कोटक महिंद्रा बँक, मारुती हे होते पाच स्टॉक, पाच टॉप फाईव्ह गेनर्स. त्यानंतर लुझर्स बघायला गेलो आपण तर बघा, विप्रो आठ टक्के मायनस आहे. मी तुम्हाला बोललो एडीआर मायनस होता. रिलायन्स तीन टक्के मायनस, इटर्नल जवळजवळ तीन टक्के तो सुद्धा minus, Tata Motors passenger vehicle तो सुद्धा जवळजवळ तीन टक्के मायनस आणि मॅक्स हेल्थ अडीच टक्के मायनस. तर हे होते टॉप फाईव्ह गेनर्स आणि टॉप फाईव्ह लुझर्स. ओके, आता बघूया आपण की ब्रॉडर मार्केट आपल्याला काय सांगतंय. ओके, बघा, ब्रॉडर मार्केट इन रेड आहे. सगळीकडे प्रॉफिट बुकिंग किंवा Fii ची सेलिंग आणि Fii च्या सेलिंगमुळे आणखीन जास्त सेलिंग प्रेशर मार्केटमध्ये माउंट झालं आणि तुमच्या समोर आहे पिक्चर, ब्रॉडर मार्केट सुद्धा मायनस. ओके, आता बघूया आपण सेक्टोरल इंडायसेस काय म्हणताय. बघा, सेक्टोरल इंडेक्समध्ये ऑटो जर सोडलं फ्लॅट आहे. Okay, F M C G जवळजवळ सत्ते zero point seventy sorry zero point sixty seven percent plus आहे आणि Nifty auto zero point one three percent plus आहे. Financial services index zero point one two percent plus आहे. सगळ्यात जास्त धुतला असेल कोणाला तर तो आहे Nifty realty, realty sector. Okay, त्यानंतर मीडिया आणि Nifty oil and gas, Reliance.
ओके, तर हे होतं ब्रॉडर मार्केट आणि सेक्टोरल इंडायसेस. आता बघूया आपण की Fii आणि Dii ने आज काय ऍक्टिव्हिटी केली. बघा, आज एकोणावीस जानेवारी. ओके, आज Fii नी कॅश मार्केटमध्ये जवळजवळ तीन हजार दोनशे त्रेसष्ट करोड रुपयांचा माल विकलाय कॅश मार्केटमध्ये. त्याच्या अगेन्स्टमध्ये Dii ने चार हजार दोनशे चौतीस करोड रुपयांचा कॅश मार्केटमध्ये माल खरेदी केलाय. F अँड ओ मध्ये काय ऍक्टिव्हिटी आहे Fii ते बघू. इंडेक्स फ्युचर त्यांनी जवळजवळ चारशे एकोणऐंशी करोड रुपयांचा विकलाय आणि इंडेक्स ऑप्शन सात हजार सातशे सहा करोड रुपयांचा इंडेक्स ऑप्शन विकलाय मित्रांनो. स्टॉक फ्युचर्स आणि स्टॉक इंडेक्समध्ये काय केलं ते बघू. स्टॉक फ्युचर्समध्ये त्यांनी जवळजवळ Fii ने एक हजार सातशे शेहेचाळीस करोड रुपयांचा स्टॉक फ्युचर विकलाय आणि स्टॉक ऑप्शन अकराशे सत्याऐंशी करोड रुपयाचा स्टॉक ऑप्शन विकलाय त्यांनी. ही होती Fii Dii ची ऍक्टिव्हिटी आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये. आता बघूया की ग्लोबल मार्केट काय संकेत देत आहे आपल्याला. ओके, आज ऍक्च्युली युएसचे मार्केट बंद आहेत, तर तिकडचं जे फ्युचर आहे, ओके, तर तिकडचं फ्युचर कसं काम करतंय आपण ते बघून घेऊया. युएसचे फ्युचर सध्या निगेटिव्ह दाखवत आहेत. ओके, युएसचं फ्युचर जवळजवळ चारशे पॉईंट प्लस निगेटिव्ह आहे. आणि आपलं जर बोलायचं झालं की आपलं मार्केट उद्या कसं ओपन होऊ शकतं, तर फ्लॅट टू पॉझिटिव्ह असं आपलं मार्केट उद्या ओपन होऊ शकतं. जवळजवळ चाळीस ते पन्नास पॉईंट Nifty आपल्याला उद्या पॉझिटिव्ह ओपन होताना दिसू शकते. आता आजच एक स्टॉक जो आहे Bharat Coking Coal Limited, okay, हा आज लिस्ट झाला नाईन्टी सेवन पर्सेंट प्रीमियमवरती जवळजवळ हा स्टॉक लिस्ट झालेला आहे. आणि त्याची जी पॅरेंट कंपनी आहे कोल India, आता त्यांच्याकडे पंधरा टक्के स्टेक जो आहे तो अजूनही आहे बीसीसीएलचा. आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये कोल India जे येते हा जो स्टॉक आहे, हा जो स्टेक आहे फिफ्टीन पर्सेंट तो सेल करणार आहे बीसीसीएल मधला. ओके, ही एक न्यूज आहे बीसीसीएल आणि कोल India ला घेऊन. त्यानंतर आपण जर बघितलं तर ग्रीनलँड शॉक म्हणजे Trump साहेबाकडनं सध्या कालपर्यंत ज्या न्यूज होत्या त्याच आहेत. ओके, त्यांनी टेन पर्सेंट टेरिफ एक फेब्रुवारीपासून लागू केलंय आठ युरोपियन कंट्रीजवरती ग्रीनलँडला अपोज केल्यामुळे. ओके, म्हणजे ग्रीनलँडवर ताबा मिळवण्याचा जो Trump चा प्लॅन आहे तर त्या प्लॅनला विरोध केल्यामुळं टेरिफ त्यांनी दहा टक्के लावलंय आठ युरोपियन कंट्रीजवरती. ठीक आहे, आता Greenland shock, Europe Spain proves India read Donald Trump right. Okay, ही एक न्यूज सध्या आलेली चार तासापूर्वी, तर बघूया याचा काय इम्पॅक्ट होतो. ठीक आहे, आपण बघूया आता हे Trump चं तर न्यूज चालूच आहे बघा, त्यांचं काय हिटलरशाही माजलेली आहे, तर बघूया की त्यांच्याकडनं काय आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे, आता बघूया आपण की स्मॉल कॅप इंडेक्स काय म्हणतोय. बघा, स्मॉल कॅप इंडेक्सचा ट्रेंड क्लिअरली निगेटिव्ह आहे मित्रांनो. सगळ्या महत्वाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली ट्रेड करतोय. हे बघा, इथे रेड कॅन्डल बनली आहे आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये.
जवळजवळ आज एक टक्का पडला आहे small cap index, trend negative आहे. मिड कॅप इंडेक्स काय म्हणतोय? डोजी कॅन्डल फॉर्म झाली आहे. ओके, फिफ्टी आणि हंड्रेड डेमाच्या मध्येच खेळतोय. ओके, डोजी कॅन्डल फॉर्म झालेली आहे. आज हे जवळजवळ मायनस होता thirty seven zero point thirty seven percent. Okay, आता बघूया आपण की Nifty मध्ये उद्या आपण एक्सपायरीच्या दिवशी काय केलं पाहिजे. बघा, ट्रेंड आपला निगेटिव्ह आहे. ओके, कारण सहाशेच्या जरी जवळ क्लोजिंग दिली आहे पण सहाशेच्या वरती ग्रीन कॅन्डलमध्ये क्लोजिंग देणं फार महत्वाचं होतं. ओके, तर आता बघूया आपण की उद्यासाठी कुठला महत्वाचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स आहे जो आपण मार्क करून level to level trade plan करू शकतो. Okay, flat to positive open होण्याचे संकेत मिळत आहेत सध्याच्या डेटावरनं. उद्या पहिला रेजिस्टन्स Nifty ला एक्सपायरीच्या दिवशी पंचवीस हजार सहाशे चाळीस आहे. तो जर क्रॉस करून होल्ड केलं तर Nifty आपल्याला पंचवीस हजार सहाशे नव्वद सातशे पर्यंत जाताना दिसू शकते. जर तुम्हाला पंचवीस सहाशे चाळीस सहाशे पन्नासला प्राइस रिजेक्ट होताना दिसली तर तुम्ही स्टॉप लॉस सोबत सेल ट्रेड प्लॅन करू शकता. पहिला सपोर्ट Nifty ला पंचवीस पाचशे तीस, तो होल्ड केला तर पुन्हा पुलबॅक बघायला मिळू शकतं. तो जर खाली तोडला तर पंचवीस चारशे सत्तर खूप महत्वाचा सपोर्ट आहे मित्रांनो, पंचवीस चारशे सत्तर. तो जर खाली तोडला आणि त्याच्या खाली जर क्लोजिंग दिली तर जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पहिले सांगितलं होतं की two hundred day exponential moving ॲव्हरेजची जी स्टॅट ट्रॅजेक्टरी आहे किंवा जी लेवल आहे ती ओपन होईल पंचवीस हजार एकशे एकसष्टची. ओके, तर उद्या खूप सांभाळून ट्रेड करा मित्रांनो, ट्रेंड निगेटिव्ह आहे. BankNifty बघा, Nifty मध्ये पण आपल्याला हॅमर कॅन्डल बघायला मिळाली आणि इथे पण तुम्ही बघू शकता एक हॅमर कॅन्डल आपल्याला बघायला मिळालेली आहे. Okay, twenty day exponential moving average exact तोच लो होता बँक Nifty चा, तिथनं छान पुलबॅक मिळालं. ओके, तर आता बघूया की उद्या आपण काय केलं पाहिजे बँक Nifty मध्ये. ऑप्शन चेन नुसार पहिला रेजिस्टन्स बँक Nifty ला आजचा हाय साठ हजार एकशे सात, तो जर क्रॉस करून होल्ड केलं तर साठ हजार दोनशे चाळीस पर्यंत तुम्हाला BankNifty जाताना दिसू शकते. जर तुम्हाला साठ हजार एकशे सात किंवा एकशे वीस तीसच्या आसपास प्राइस रिजेक्ट होताना दिसली तर तुम्ही स्टॉप लॉस सोबत सेल ट्रेड प्लॅन करू शकता. पहिला सपोर्ट बँक Nifty ला आहे एकोणसाठ हजार सातशे तीस, तिथं जर होल्ड केली प्राइस, सपोर्ट घेतला तर पुलबॅक बघायला मिळेल. तो जर तोडला तर ट्वेंटी डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजचा दुसरा महत्वाचा सपोर्ट आहे एकोणसाठ हजार पाचशे सत्याऐंशी, जिथं आज पुलबॅक मिळाला आहे. ओके, हे होते बँक Nifty च्या लेवल्स. Sensex आपला out of syllabus paper. Okay, तर याच्यामध्ये पहिला रेजिस्टन्स त्र्याऐंशी हजार चारशे ऐंशी, तो जर क्रॉस करून होल्ड केलं तर तुम्हाला BankNifty जी आहे ती hundred day exponential sorry Sensex hundred day exponential moving average पर्यंत जाताना दिसू शकतं त्र्याऐंशी हजार सातशे पर्यंत. पहिला सपोर्ट Sensex ला त्र्याऐंशी हजार वीस, तो जर खाली ब्रेक केला तर ब्याऐंशी हजार सातशे सत्तर तुम्हाला Sensex येताना दिसू शकतो. तर मित्रांनो हे होतं की उद्या आपण वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी काय ट्रेड केला पाहिजे, काय स्ट्रॅटेजी प्लॅन केली पाहिजे. लेवल टू लेवल ट्रेड करा मित्रांनो. जर प्राइस रिजेक्ट होताना दिसली तुम्हाला रेजिस्टन्सला सेल ट्रेड प्लॅन करू शकता. जर तुम्हाला सपोर्टला प्राइस होल्ड करताना दिसली तुम्ही बाय ट्रेड प्लॅन करू शकता. तुम्ही नक्की स्टॉप लॉस लावा. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करण्याआधी किंवा ट्रेड घेण्याआधी तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या. मी कुठलाही बाय सेल सांगत नाही. आपले एक दर्शक आहे, त्या सरांचं नाव पाटील सर आहे. त्यांनी आपल्याला एक प्रश्न विचारला होता किंवा त्यांनी एक सजेशन मागितलं होतं आपलं की स्विंग ट्रेडिंग करण्यासाठी स्टॉक तुम्ही सजेस्ट करा. बघा मित्रांनो, मी स्टॉक सजेस्ट करू शकतो, पण काय मी सेबी रजिस्टर्ड नाही आहे. माझ्या ॲनालिसिसनुसार मी तुम्हाला स्टॉक सांगू शकतो, पण उद्या असं नको व्हायला की मी आपल्याला स्टॉक सांगितला, आपण तो घेतलाही, पण मार्केटचं ट्रेंड जसं सध्या चालू आहे तर तुमचा स्टॉप लॉस गेला तर तुम्ही उद्या असं नको म्हणायला की मी सरांच्या जे आपण म्हणतो टिपवरती किंवा सांगण्यावरती हा स्टॉक घेतला आणि माझं नुकसान झालं. त्यामुळे आपण स्वतः शिका. माझे हे व्हिडिओ मी बनवत असतो. ओके, तुम्ही स्टॉक मार्केट शिकून घ्या, स्वतः अभ्यास करा. ओके, आणि तुम्ही स्वतः जर ज्ञान घेतलं ना तर तुमचं नुकसान होणार नाही. ओके, तर हे पाटील साहेब मी विनंती करतो आपल्याला की आपण स्वतः अर्थसाक्षर व्हा, आपण स्वतः अभ्यास करा. द्यायला काही नाही सर, मी देईल आपल्याला, पण आपलं नुकसान नको व्हायला एवढीच एक माझ्या मनामध्ये म्हणजे एक आपल्या पैशांप्रती एक आस्था आहे, भावना आहे की माझ्या दिलेल्या टिपवरती किंवा मी रेकमेंड केलेल्या स्टॉकवर नुकसान होऊ नये. कारण माझा अभ्यास वेगळा आहे सर आणि मार्केट ॲक्च्युली वेगळं करतं. मार्केट सुप्रीम आहे, भाव भगवानचे. आता आपण बघतो सगळ्यांना काल वाटत होतं इन्क्लुडिंग मी की जरी सो सो रिझल्ट आलेत तरी पण मार्केट आज वरती जाईल, पण बघितलं आपण ॲक्च्युअल मार्केटने काय केलं. ओके, त्यामुळं अर्थसाक्षर व्हा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून महत्त्वाच्या अपडेट्स, मार्केटच्या न्यूज आपल्यापर्यंत अविरत येत राहतील, नियमित येत राहतील. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.